हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So आज आहे आशूचा बड्डे आणि आता आम्ही चाललेलो आहोत मामाच्या घरी. आशू माझ्या मामाचा मुलगा आहे. सो केक घेऊन जाणार आहोत आणि त्यानंतर आमचा प्लॅन आहे आज डिनरचा. सो कुठे जाणार आहोत काय ते पुढे तुम्हाला समजेलच, तर हा व्लॉग कंटिन्यू करा. सो केक घ्यायला आली इकडे आता. लिखा क्या? और वो एक फायर कॅन्डल देना. सो आम्ही आलो आहोत प्रीतमला जेवायला आणि बर्थडे बॉयने आम्हाला दिलेली आहे टांग. केक घेऊन गेलो आणि तोच गायब झाला घरातून. त्याच्या फ्रेंडसोबत बर्थडे सेलिब्रेशन करायला गेला आहे. सो आता आम्ही डायरेक्टली हॉटेलला आलो जेवायला आणि त्याचा वेट करतोय. मग आता परत घरी जाऊन आम्ही केक कटिंग करू. सो सारंगसाठी मसाला पापड ऑर्डर केला आहे. आता ऑर्डर वगैरे दिली आहे, तोवर येऊन जाईल आशू. हां, एक आहे, मी आता बॅक कॅमेरा केला. हा राजू दादा, माझा मावस भाऊ, हा मामाचा मुलगा आदी, इथे नितीन आणि सारंग आहे. आशू आता येईलच. सो फायनली आमचा बर्थडे बॉय आलेला आहे आणि तो खूप उदास उदास आहे, कारण की तो त्याच्या फ्रेंड्ससोबत गेला होता सेलिब्रेशन करायला आणि त्याचं गिफ्ट तो तिकडेच विसरून आला, <laughs> म्हणून तो थोडा उदास आहे. सो आता आमची ऑर्डर आली. आमचं स्टार्टर ऑलरेडी खाऊन झालं आहे, आता मेन कोर्स आला आहे.
स्नॅप.
स्नॅप, अक्षयचा स्नॅप ना बड्डेचा.
कुठे ते गाडी जेवायला?
प्रीतम.
दादी कोण आलात बड्डे?
मी दरवेळेस करतो.
पैशानी करा.
कॅडबरी.
मम्मी पण मॉडर्न.
आधी नाही ऐकलं, आधीला बोलून.
हा, मी काय ऐकलं?
पप्पा डायलॉग मारतो.
मी काय केलं?
माझं पण दाखवा.
Savor the rich aroma.
झाले, सगळ्यांना इन्फेक्शन आहे आता.
A blend of carefully selected beans, roasted to perfection, crafted with finesse. Time, जब मिले, जितना मिले, make the most of it. Nescafe, make your world.
Happy birthday to you, happy birthday to you. ते पूर्ण होऊ दे.
अरे कट कर ना.
नको. बरोबर संपलं टायमिंग वर.
नाही नाही नाही.
जा तू बस ना.
व्हिडिओ व्हिडिओ थोडा फिरवा. दाजींना काय लक्ष आहे?
नाही नाही, काय नाही.
राजूने सांभाळले तुला.
आलो बघा.
शाळा गेला.
घाल आधी दादाला घाल.
सेम केक आहे आशू,
मस्त लागतो हा.
सेम केक आहे.
टेस्ट.
नाही तर
फायनली
घरी.
राजू तर बघ ना तिकडं.
आशूचा बर्थडे झाला 10:30 वाजता सेलिब्रेट आणि आता आम्ही चाललो घरी सगळेजण.
केक कटिंगच्या वेळेस आमचा बर्थडे बॉयज गायब झाला.
हा केक आम्हाला कट करायचा होता 8 वाजता आणि बर्थडे बॉय गायब. सो आता जेवण करून आलो आणि मग केक कटिंग केलं आणि आता आम्ही घरी जायला निघालोय. <laughs> चलो फिर आओ क्या, टाटा कर,
धर, आओ आओ. सारंग टाटा कर.
टाटा टाटा.
टाटा टाटा.
काय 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 परत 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 मी ऐकलंच नाही. <laughs> हा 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 मामा माझ्या पोराला म्हणतो हुडीमध्ये जा, काय आशूच्या हुडीमध्ये टाकेल. तो तो गेला मामासोबत.
हा तर चांगलंच आहे ना.
<laughs> अरे मच्छर,
काय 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 काय
इथे या पोरांची मस्ती चालली आहे.
ये उद्या बराबर. सारंगला राजू आणि सारंगला किडनॅप करून घेऊन चालला.
हो उद्या येतो.
बंद झालंय.
नाही चलो बाय, चलो नाही बंद आहे, चालू आहे, चल बाय. हॅलो, सो हा नेक्स्ट डे आहे. कालच आम्ही आशूचा बर्थडे सेलिब्रेशन केला, जो की तुम्ही बघितला असेल या आधीच्या याच्यामध्ये. तर आज आहे शेवटचा गुरुवार, तर मामीचं आज उद्यापन आहे घरी. सो मी चालली आहे मामाच्या घरी आज परत आणि हे गेले आहेत रेकॉर्डिंगसाठी आणि रात्री ते लेट येतील. सो मग ते डिरेक्टली मामाच्या घरी मला घ्यायला येणार आहेत. तर आता मी ऑटो करून जाणार आहे मामाच्या इथे. सो मी रेडी झालेली आहे आणि सारंगसुद्धा रेडी झालेला आहे शूज वगैरे घालून. ये बाबू, कॅमेऱ्याला नाही हात लावायचे बेटा. सो आता एकदा आम्हाला कॅमेरा हातात द्यायला लागणार आहे, नाही तर आम्ही ओरडू, चिडचिड करू. ये बेटा, तो फोन नाही आहे, तिथे नाही हात लावायचा बेटा कॅमेरावर. हां द्या आईकडे दे, आई बोलू, आई बोलू, इकडे दे बेटा. सो आता माझं एक पार्सल येते झेप्टोवरून, सारंगचे डायपर वगैरे ऑर्डर केलेत, तर ते एकदा पार्सल घरी आलं का तर आम्ही निघू. सो व्लॉग कंटिन्यू करा. बाय. टाटा कर, टाटा सांग, टाटा कर त्यांना, टाटा टाटा. बरं ठीक आहे, चलो बाय. सो ऑटो आम्हाला भेटली आणि आता आम्ही निघालेलो आहोत मामाच्या इथे जायला. खूप वेळ झाला, 7 वाजायला आले. मामीचा कॉल आला होता लवकर ये, बाया आल्यात सगळ्या. सो चलो बाय बाय, टाटा ग, टाटा. सो 7 वाजले आणि आता मी आली मामीच्या घरी आणि मी तुम्हाला दाखवते मामीनी कशी पूजा मांडली आहे ते. सो मामाच्या घरातलं माझी सगळ्यात फेवरेट प्लेस म्हणजे ही आहे, कारण की मामाचं देवारा बघा किती सुंदर आहे. इथे माझ्या आजी आजोबाचा फोटो आहे. ही माझी मम्मीची आई आहे आणि हे वडील आहेत, आई बाबा आहेत. आणि असा काहीसा देवारा आहे आणि इथे पूजा बघा किती छान मांडली आहे.
आणि इथे मामीने असं हे आपण देण्यासाठी हा डब्बा, हळदी कुंकू आणि ही अशी टोकरी असं काहीसं घेतले वाण देण्यासाठी. छान आहे ओव्हरऑल. इथे असं अथरून ठेवले बायांना. आणि सारंग त्याच्या मामासोबत खेळतोय, इकडे स्टडी करतोय मामा संग.
मा याला स्टडी शिकवतोय, कॉम्पिटिशन खूप आहे.
<laughs> कॉम्पिटिशन खूप आहे ना.
हे बघ काय असं झाले हे.
हा, ओरडू नको माझ्या पोराला.
मारीन तिने आता.
हो, मारील बिरील, तुलाच मारील मी. सो असं काहीसं मांडलेलं आहे. आता बाय मग पूजा वगैरे करायला घेऊ आणि जेवण आज इथेच करणार आहे. बघू आता काय जो आमचं डिसाईडच नाही झालं काय बनवायचं. मामी मस्तपैकी रेडी झाली, मामीने साडी घातली आहे छानपैकी. सो बघूयात, कनेक्ट राहा.
काय?
तुला लावू? बघू, दाखव मला चालू होत आहे की खाली हे येत आहेत ना, नंबर्स येत आहेत ना.
चालू.
हे बघ, तुला हे पाहिजे. इथे बस कडे आपण चरण.
360 का?
हम्म?
360. बॅटरी लो आहे का?
नाही, वरती बघ बॅटरीचं.
हम्म.
आई, हे बघ, हे बघ काय. आओ.
या, तुम्ही तिथे बसते.
मला पाया पडायचं नाही. 2 मिनिटं द्या ना.
मग या पाच जणी देऊ का? हा पडा. हा
तिचा हनुमाचीच व्हिडिओ.
व्हिडिओ इकडून काय ना आधी काय करायला घे सरळ आता.
हो, गडबड केली आज सगळी गडबड.
केलं तुझं स्टार्टिंगचं.
तू पण कोणाला सांगितलं राणी.
मलाच का
अरे म्हणून बोलतोय, सगळ्यांचा काढलं.
Are you mad? आता मला का फोकस केलं होतं?
क्रॉप कर आता.
हा, thank you. Wow, काय काय भेटलं रे आपल्याला. बाबू, त्याच्यात हळदी कुंकू असेल ना? छांडल बेटा, नको नको. हे बघ, हे बघ.
दादी, आपकी बहू आएगी, उनको भी जूस देना.
हाँ, ठीक
तो खरा नहीं. आओ बच्चा.
माऊ.
हो ना.
कर बाय कर त्यांना, बाय.
Thank you.
Thank you. कुठे चालला आता तू?
या वहिनी तुम्ही पण.
सो सारंगला त्याच्या आशू मामाने किंडर जॉयचे सगळे टॉईज आणून दिलेत आणि तो मस्तपैकी खेळतोय. तर आता मी बनाना वगैरे भरवते जरा खायला. आणि स्वयंपाकाला आज आम्ही करणार आहोत काळ्या चण्याची भाजी आणि खीर, चपाती, भात आणि पापड.
ते नको थांब.
आता चपाती आणि भात मामीने करून ठेवले, भाजी मी बनवणार आहे, खीर पण मी बनवणार आहे. सो कनेक्ट राहा. हे पण येतील 9:30-10 वाजेपर्यंत. मग जेवायला वगैरे बसू आणि then मग आम्ही घरी जाऊ. सो सारंगचा केरिंग मामा, <laughs> तो त्याला मी भरवते, त्याचं तोंड खराब झालं, तो टिश्यू घेऊन आला. <laughs> हां, काय रे, मामाने तुझ्या तोंड पुसायला टिश्यू आणलं. गुड गुड बॉय आहे ना, गुड गुड मामा आहे ना सारंग. सो चला ए. सो ये जो मामा आया है ना यहाँ पे, वो है ना एक नंबर का सेल्फिश मामा आहे.
या औषध कोणाची आहे? हा काय सेल्फिश खायची का कोणाला?
अजिबात भाच्याला घेत नाही.
घेतो तसे आताच तर जरा 5 मिनिटांनी सोडलं.
5 मिनिटं पहिलं कसला खोटं बोलतो.
हा.
सो ही जी बॉटल आहे ना, आधी कर ना, <laughs> त्याच्यातून आहे ना पाण्याचा स्प्रे येतो बाहेर आणि सारंग किती खुश होतो. आधी आशू कर,
अक्षय काय पुरीवाणी लोशन घेऊन फिरतो.
आशू कर.
हे पाय, तुझी टोपी गेली.
<laughs> तू तू माझ्या पोराची टोपी लूज केली हा. तुझ्याकडनं घेईल मी, 500 रुपयाची टोपी आहे ती.
500 रुपयाची आहे?
हो, तुझ्याकडनं 1000 रुपये घेईल मी.
काय माहिती एवढी महाग.
हा कर.
आधी माझ्याकडून पाटी घेऊन दाखवतो. पाय
धर. काय म्हणतोस?
दाजी कुठे आहे?
दाजी येतील आता थोड्या वेळात, 9:30 पर्यंत.
पासवर्ड तर सांग आधी.
तुझ्या फोनचा सांग पासवर्ड, स्वतःच्या फोनचा सांगत नाही.
हा का? सांगत नाही.
मी सांगणार नाही माझ्या फोनचा.
मला चेंज करायला लागेल. पण ते काय होतं, 9506 6.
हा, मग तेच ऍक्टिंग 10 वेळा तर
मी तुला सांगे.
हे नाही, शपथ शपथ,
विचारेल.
10 वेळा आल्यावर माझा फोन हातात घेतो आणि मला पासवर्ड विचारतो.
मी चुकलो. नाही रे, खरंच गॅस मारला मी.
<laughs> ये वाव, <laughs> ये मज्जा.
वा.
<laughs> सो जेवण आमचं रेडी झालेलं आहे. इकडे मी मस्त भाजी बनवलेली आहे, चना मसाला, आणि इकडे खीर बनवलेली आहे. इथे भात आणि चपात्या वगैरे झालेले आहेत.
जर चणे खाऊन जर मी बेहोश झालो तर मला वाचवा.
<laughs> चणे खाऊन बेहोश झालं तर शाणा खाऊन बघा आधी, मस्त झालेत.
हा, मला सर्दी झाली रांधीची खूप.
चलो, तुला किती दिवस झाले सर्दी झाली आहे? सो हा पोरगा एक मिनिट शांत नाही, सारखा घरात फिरतोय.
जेव्हा तू लास्ट पनीर बनवलं होतं, जेव्हा तू लास्ट पनीर बनवलं,
कधी खाल्लं म्हणजे लास्ट पनीर सांग तरी मला.
काय माहिती.
पुण्याला खाल्लं होतं, आठवतं? जेजुरीच्या टाइमला आठवलं? सो ह्याला आहे ना सर्दी का होते मी सांगते तुम्हाला.
अंडे पिऊन
हे बघा, ह्याच्यामुळे सर्दी होते.
हा का? हा, आता नको काढू व्हिडिओ, बच्चे लोक.
हां, सो आता आम्ही मस्तपैकी पोटभर जेवण झालं आणि आता निघतोय घरी जायला.
ये यायचंय का? ये पटकन, चल, तुला पण ब्लॉग मध्ये घेऊ.
मी जेवताना काही शूट नाही केलं, एकदम पोटभर जेवलोय.
बाय बाय.
हा हो ना.
ते बच्चे घाबरले तुला बघून.
सो आता आम्ही चाललोय घरी आणि हा माझा असा संसार घेऊन पकड चाल.
ये ये पकड ना.
आता हा मला सोडायला येतोय खाली आणि हे आणि आशू ऑलरेडी खाली गेलेले आहेत सारंगला घेऊन. सो आता आम्ही चाललेलो आहोत.
कधी तर कामालाही काम खराब.
कशी झाली होती भाजी? म्हणून एवढी खालीस, म्हणून एवढी खालीस का रे? हा आहे ना पोरगा आहे ना, ह्याला मी एक नाव पाडलंय पण मी आता ते नाव देणार नाहीये. आई तो कसा आवाज येतो मला? आई हाय
आज आज तुला कोणाचं स्वेटर
हाय, ए माझी कोंबडी, ए माझी कोंबडी.
मी ऐकलं आता तो उतरायलाच लागेल तुम्हाला.
चलो,
थांबा थांबा, अरे उतरा उतरा.
काय झालं?
परत स्वेटर वगैरे टाकायचं.
अरे मी आज टाकलेलं त्याला आज.
मी नाही ऐकलं.
त्याने बघितलं कसले कसले भारी भारी हुडी ऑर्डर केलेत
हुडी.
तेव्हा
आधी साहेबने.
त्यातलं दोन माझे आहेत ना.
आता त्याला खूप चांगलं लागलं.
अरे
8,000ची नुसतं हुडी
चड्डी
हा, एक एक्स्ट्रा
घेतलं.
पण, ती चड्डी पण तुमचीच आहे.
आली.
हा सिरियसली,
सारे कपड़े, ये एक ड्रेस त्याच्याकडे,
एक ड्रेस ह्याच्याकडे.
हा, एक ड्रेस माझा तुमच्याकडे आणि तुमचा एक ड्रेस माझ्याकडे, बरोबर.
ए एक ड्रेस नाहीये, शर्ट आहे फक्त.
हा, तर तेच ना, टी शर्ट.
एक शर्ट है, तो उसके बदले में अभी एक हुडी चाहिए मेरे को.
हा, तर
अरे दाजी, तुम्हाला
हा दाजींना हुडी.
माझ्याकडे एक चड्डी आहे, तुमच्याकडे एक शर्ट आहे, झालं बरोबर.
शी यार, तुम्ही बघायला पाहिजे होतं, हुडी छान छान होती.
अरे नाही,
तुम्ही घेतलं असतं आधीने, दुसरं ऑर्डर केलं असतं.
अरे नाही,
आधी तू दिलं असतं ना दाजींना.
चल बस.
बघायची का हुडी?
ते सेट शर्ट आहे, एक्स्ट्रा पडलाय ना.
चल बस.
हा, स्वेट.
जायचंय, थंडी वाजेल आपल्याला उद्या.
अरे पकडा
<laughs>
अरे तू बंद कर.
पटकन.
चलो बाय.